नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ना आ, माझ्या पद्धतीच्या आळूच्या वड्या करून दाखवते. ते बघा, बघा मी हे चण्याचं पीठ चाळून दोन वाट्या चण्याचं पीठ घेतले. सारखंच माप आहे, दोन्ही पण वाट्या सारख्याच आहेत. सारख्याच मापाने दोन वाट्या चण्याचं पीठ घेतले. दोन वाट्या चण्याचं पीठ आहे आणि थोडंसं वर इथं ज्वारी टाकले आणि बाजरीचं पीठ हे हे अर्धी वाटी घेतली, सारख्याच वाटीने. हे अर्धी वाटी बाजरीचं पीठ आहे आणि थोडंसं ज्वारीचं आहे. नुसत्या चण्याने पण चण्याच्या पिठाने पण नुसते गिळगिळीत होतात. तर आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया पीठ. आता मी यात घालण्यासाठी साहित्य घेतले. जिरं आहे, ओवा आहे, हिंग आहे, मीठ आहे, हळद आहे आणि तांबडी चटणी आहे. हे इथं एवढं साहित्य घेतले आणि तीळ आहे. तर पहिल्यांदा मी हळद टाकून घेते. आता हे सगळे कालवून घेऊ पहिलं. आता हे तीळ आहे ना, तीळ एक चमचा टाकून घेऊ, एवढं घेतले. हे सुकं पदार्थ सगळं टाकले आले. आणि चण्याच्या पीठ असल्याला नक्की हिंग घातलाच पाहिजे त्यात. आणि हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे, त्यात ज लसूण कोथिंबीर भरपूर घातली, कोथिंबीर भरपूर म्हणजे भरपूर घातली, एक पेंडी घातली. आणि जिरं आणि लसूण आणि हिरवी मिरची एवढं ह्याचा ठेचा वाटून घेतलेला आहे. यातला मी थोडासा राखला. तांबडी चटणी घ्यायची म्हणून घेतली थोडी, नाही मी नाही घालत जास्ती करून. आता हे पूर्ण मिसळून घेते. आता ही चिंच चिंच भिजाय घातली होती, चिंच चिंच भिजाय घातली होती, त्याचं पाणी आहे. चिंच काढली बाजूला मी, चिंचेचं पाणी आहे ते ओतून घेते.
घशात खवखव करत नाही. त्यात आलं बिलं वाटलंय सगळं वाटणमध्ये, वाटण घातलंय, सगळं केलंय.
अशी केली, अशी.
आता मी पाणी ओतते आणि भिजवून घेते पीठ थोडं थोडं करून. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तरी लाईक करायला विसरू नका, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एकदम पातळ पण नाही पीठ करायचं, घट्टच पीठ ठेवायचं आहे असं. जास्त पातळ पीठ केलं ना की मग काय ते बाहेर निघतं थोडंसं, तर काय ते वडी नाही आटूस वडी होत नाही. ते सगळं मिश्रण एकजीव करायचं. लास्टच्या ठेपला परत पीठ लावायच्या टायमाला थोडंसं सोडा टाकायचा. आपण जे खातो भज्याला वापरतो तोच सोडा, आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. चमचे चमचे असं हलवायचं. आता चांगलं खेटून घ्यायचं पीठ सोडा घातल्यानंतर. थोडंसं ज्वारीचं आणि बाजरीचं पीठ घातलं ना खूप टेस्ट येते चांगली. नुसते चण्याच्या पिठानं बी नाही चांगलं लागत.
बघा मी अशी पानं घेतले ते ते वड्यासाठी ही पानं घेतली ती अशी बाजारात आणली ती. आता मी कापून धुवून स्वच्छ करून घेतली ते. मी आता अशी हाताळते.
आठ.
बघा मी दोन हातरून घेते.
आठ.
बघा मी अशी दुमतून घेते.
आठ.
अशा पद्धतीनं पानं सगळी भरवून घ्यायची. जेवढं पानांना जास्त थर देईल तेवढं हे होतं. आणि अति जास्त पीठ पण नाही टाकायचं. आळूची पानं जास्त पोटात गेली पाहिजे ते माणसं आळूची वडी खायची म्हणलं तर आळूची पानं जास्त गेली पाहिजे, कारण आळू चांगले शरीरासाठी खूप चांगले असते. पोटात केस बीस गेला तर ते जाळून टाकते अशी पहिली माणसं म्हणायची. आमची आई सासू म्हणायची केस बीस चुकून जर गेला पोटात तर ते जळून जातो आळूची पानं, आळूकाच्या वड्या खाल्ल्या म्हणजे किंवा आळूची भाजी खाल्ली म्हणजे अशी बोलायची. म्हणून आळूची पानं खाणं खूप गरजेचं आहे, खायलाच पाहिजे ते. आणि एक अन दोन थरावर नाही थांबायचं, भरपूर थर द्यायचं असं. चल बरं.
मी सहावं पान हे लावलेलं आहे आणि हे आता एक पाच सहा पानं मी एकावर एक टाकलेले ते मी त्याचे ओरळे करते. सहा पानाच आहे. हो का, मी असं आधीच पाणी तापायला ठेवलं होतं आणि नंतर मग चाळणीला तेल लावून आधी चाळण तापायला ठेवले होते आणि मग भरून पानं पानं हे करून तुमती करून ठेवली शिजायला. बघा आता हे वर दुसरं ठेवते बघा. आता ही पंधरा मिनटं शिजवून द्यायची ते चांगली पानं आणि नंतरच मग बंद करायचे. मग बघा शिजली का बघायची ते. बघा मी आता हे थंड झाल्या वड्या कापून घेते. आणि शालो फ्राय करून घेते. अगं माझा व्हिडिओ जरा जरी आवडला तरी लाईक शेअर करायला विसरू नका, मला सपोर्ट करा. मी तेल टाकलं आणि मोहरी टाकले, तेल टाकले आधी एक चमचाभर, थोडे तडतडून देते. इकडे दाब जरा. हा बघा, हा बघा या वडीला आतून पडदे कसे सुटलेत बघा. बघा प्रत्येक वडीला असा पडदा सुटलेला आहे, अशी अशी नाही की ती ही झालेली आहे, प्रत्येक वडी अशी मोकळी झालेली आहे, आतून पडदा सुटलेला आहे. तशी आलू फ्राय करून घेते.
मी काय एवढे जास्त तेल टाकून नाही तळत, थोडेच तेलामध्ये तळते. गॅस बारीकच होता, आता थोडा वाढवला. हा, हे बघा आमची वडी माझी तयार झाली. नाही, आळूची वडी केली ती तयार झाली. पूर्ण कुर्ती दाखवली. प्रत्येक पडदा सुटलेला आहे, प्रत्येक पडद्याला जाळी पडलेली आहे, प्रत्येक पडदा असा सुटून अलग अलग आहे, प्रत्येक वडीला आहे हवा. आणि पानं पण अशी वरनं दिसलीच पाहिजे, अशी वडीला पान दिसलंच पाहिजे. बिन पानाची वडीवर नुसतं पीठ भरून काय उपयोग नाही. जाळी आणि पान हे दोन्ही पण दिसलं पाहिजे. तरी आमची सातारा भागची वडी एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा. ज्वारीचं बाजरीचं थोडं थोडं पीठ वापरून आणि म्हणजे थोड्या प्रमाणात, की जास्त नाही, दोन वाट्याला अर्धी वाटी ज्वारी बाजरीचं पीठ मिसकं वापरायचं आणि वडी बनवायची. आणि हिरवी मिरचीचीच बनवायची, थोडीशी टाकली तर टाकायची, पण जास्त करून हिरवीच मिरचीच बनवायची. खूप चांगली होते, खूप छान झाली पण. तर वड्या खायला या माझ्या सातारा भागच्या, आणि एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं कशी. आणि पुदिन्याची चटणी केली आहे, कोथिंबीर ही काढून केली आहे. हा, मी पुदिन्याची चटणी केली आहे, वड्या केल्या त्या पुदिन्याची चटणी केली आहे, याच्यात दही घातले आणि कोथिंबीर घातली, लसूण. हा, ही पुदिन्याची मी चटणी केली या, दही, लसूण, कोथिंबीर आणि मीठ घालून केली या. मस्त लागते या दया पुदिन्याच्या चटणीबरोबर एकदाच आळूवडी खाऊन बघा कशी लागते. आमची सातारा भागची आळूची वडी आहे, कशी लागते ते सांगा, कशी वाटली ते पण सांगा, कशी सगळी कुर्ती दाखवली, आवडली तर ते पण कळवा.
आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, एक तरी लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही असं हे करू नका, माझे लाईक न करता पुढं नका जाओ. मला सपोर्टची गरज आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.